नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ परत एकदा पोस्ट करते. नवीन कलेक्शनचं आहे, नुसते मंगळसूत्र आहे. ज्यांना आता गणपतीचं फंक्शन येते, गणपती येते, प्लस रक्षाबंधन येते, त्यासाठी तुम्हाला छानपैकी मंगळसूत्र पाहिजे असेल वेअर करायला. कॉपर बेस आहे, कॉपर गोल्डमध्ये येणार आहे. 36 इंच लेंथ असणार आहे. डिझाईन मी पोस्ट केल्यात. ह्या डिझाईन आहेत त्या ओन्ली 500 रुपये. कुठलीही तुम्ही डिझाईन घेऊ शकता, फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. फ्री शिपिंग आहे. नंतर सेम डिझाईनच्या व्हिडिओ पोस्ट केलेत, तुम्ही व्हिडिओ सगळे बघा. सेम डिझाईन आहेत, फक्त पेंडंट वेगळे आहेत. जो तुम्हाला कुठला पेंडंट आवडेल त्याचा फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे किंवा या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. आणि जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, त्या नंबरवरती जाऊन मेसेज टाकायचा आहे की हा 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 मंगळसूत्र अवेलेबल आहे का. तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट पाठवलं तर मला कळूनच जाईल. तर व्हिडिओची लिंक शेअर केली तर त्याच्यापेक्षा बेस्ट होईल. आणि अवेलेबल असेल तर लगेच 8 दिवसाच्या आत बुकिंग टाकायचे. आज मी व्हिडिओ पोस्ट करते म्हणजे हे फक्त 8 दिवस अवेलेबल असणार आहे, त्याच्यानंतर मिळणार नाही. तुम्हाला खरंच घ्यायचं असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन व्हॉट्सअपला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. तुम्हाला रिसेलिंग करायची असेल तर रिसेलिंगसाठी पण मी ग्रुपची लिंक शेअर करते. आपला Anvee collection Instagram account आहे, तिथे तुम्ही फॉलो करू शकता. तिथे छान छान मी साड्यांच्या किंवा ज्वेलरीच्या डिझाईन्स पोस्ट करत असते. नंतर आपला फेसबुक Anvee collection page आहे, तिथे पण तुम्ही फॉलो करून ठेवा. तिथे पण व्हिडिओज असतात, म्हणजे यातले सेम व्हिडिओ काय काय वेळेला असतात, पण तरी पण तिथे फॉलो करून ठेवा. आणि डिझाईन आवडले असतील तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे. आणि ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, फक्त ऑनलाईन पेमेंट आहे. कॅश ऑन डिलिव्हरीचे jwellry आहेत आपल्याकडे, पण लिमिटेड आहेत. जे जास्त प्राईजवाले आहेत तेच कॅश ऑन डिलिव्हरीचे डिझाईन्स आहेत. पटकन पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि दिलेल्या नंबरवरती बुकिंग टाकायची. पूर्ण 36 इंच लाँग, त्याच्यामध्ये कमी लेंथ मिळणार नाही, फक्त 36 इंच मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागणार आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ अजून पाहिजे असेल त्यासाठी कमेंट्स करा की कोणते व्हिडिओ तुम्हाला हवेत आणि आपल्याला मग तसे कमेंट्समध्ये व्हिडिओ विचारलात तर कमेंट्समध्ये मी तसे तसे व्हिडिओ पोस्ट करत जाईन. नवीन नवीन खूप कलेक्शन आपल्याकडे आहेत, खूप खूप डिझाईन्स आहेत, जवळजवळ लाख 1-1.5 लाख फोटो आहेत. तर फास्ट फास्ट मेसेज टाकायचे आहे आणि बुकिंग करून घ्यायची आहे. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघायचे पूर्ण, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, क्वालिटी कळणार नाही. सेम पोत आहे, सेम पोत आहे, फक्त पेंडंट वेगळं जाणार आहे आणि पेंडंटचाच नेमका फोटो खेचायचा आहे, स्क्रीनशॉट. Thank you. Video असेच बघत राहा.